एखादा प्रोजेक्ट ओपन केला, एखादे डॉक्युमेंट केले तर ते आपण परत तपासून पाहतो. का बरं? आपल्याकडून स्पेलिंग किंवा ग्रामरमध्ये काही चूक तर झाली नाही ना? झाली असेल तर त्यात सुधारणा करता यावी. असेच काही काम रिव्ह्यू टॅब MS वर्डमध्ये करत असतो. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या अध्यायात तुम्ही शिकणार आहात रिव्ह्यू टॅब. आजच्या या विषयाकडे वळण्यापूर्वी सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता आपण डॉक्युमेंट ओपन करूया. ब्लँक डॉक्युमेंट आपण ओपन केलेलं आहे आणि आपण आता रिव्ह्यू टॅबवर जाणार आहोत. रिव्ह्यू टॅबमधील पहिलं ऑप्शन आहे स्पेलिंग अँड ग्रामर. याचा उपयोग तुम्ही करू शकता स्पेलिंग पूर्ण करण्यासाठी. अनेकदा एखाद्या शब्दाचे स्पेलिंग आपल्याला आठवत नाही किंवा येत नाही. अशा वेळी तुम्ही काही अक्षरं टाईप करू शकता व स्पेलिंग चेकवर क्लिक करू शकता. तुम्हाला संभाव्य स्पेलिंग दाखवली जातील, त्यातील तुम्हाला हवे ते घ्या. दुसरे म्हणजे तुम्ही टाईप केलेला शब्द चुकून जरी चुकीचा टाईप झाला, एखादे जरी अक्षर चुकीचे टाईप केले तरी एरर दाखवली जाते. अशा वेळी स्पेलिंग चेक या ऑप्शनचा उपयोग करून त्या शब्दाचे स्पेलिंग तुम्ही योग्य करू शकता. फक्त स्पेलिंग नाही तर तुम्ही टाईप केलेल्या वाक्यात ग्रामरची चूक असेल तर ती पण बरोबर करता येते. आता मी इथे एक शब्द टाईप करतोय, कॉम्प्युटर हा शब्द टाईप केला मी आणि हा शब्द बरोबर आहे, पण समजा मी इथे चुकलो, आर डबलच झाला माझा आणि एंटर केलं तर पहा खाली रेड लाईन आली. ही रेड लाईन म्हणजे तुमच्या ह्या शब्दाच्या स्पेलिंगमध्ये चूक आहे आणि ती चूक दुरुस्त करायची असेल तर तुम्ही इथे राईट क्लिक करून इथे पाहू शकता आपलं कॉम्प्युटरचं स्पेलिंग काय आहे, ते बरोबर आहे का चूक आहे, आणि चूक असेल तर इथलं स्पेलिंग घेऊ शकता. दुसरा पर्याय तुम्ही याच्यावर क्लिक करू शकता आणि आता इथे पहा डायलॉग बॉक्स आलेला आहे. इथं आपण लिहिलेलं स्पेलिंग वरती दाखवले, not in directory असं म्हणते. म्हणजे हे मायक्रोसॉफ्ट वर्डची जी डिरेक्टरी आहे त्या डिरेक्टरीमध्ये हा असा शब्द नाही. मग त्यांनी सजेशन पण केलेले की हा असा असायला पाहिजे. आता आपण याच्यावर क्लिक करूया.
याच्यावर क्लिक केल्याबरोबर इथली एरर गेली. पहा, spelling and grammar check is completed, okay केलं तर इथे ती एरर गेली. आता आपण अजून पुढे पाहूया. हा शब्द लिहिला मी आणि मला इथं स्पेलिंग चेक करायचे. आता याच्या स्पेलिंगमध्ये कुठेही मिस्टेक नाही आहे. मी आता इथे काही शब्द चुकवतो. तर पहा, आता हे जे मी वाक्य लिहिले त्याच्यात 3 ठिकाणी एरर आली. तर आता हे पहिल्या एररला क्लिक करतो. पहिला शब्द दिलाय LIK, जो मला माझा शब्द आहे, मला पाहिजे होता. मी याच्यावर क्लिक केलं, ही एरर गेली. इथे पहा, हा शब्द आलेला आहे, इथेही येईल. आता मी पहिल्यांदा इकडे जातो. चॅनल असं जो झालेला आहे त्याच्याऐवजी चॅनेल असा पाहिजे. मी याच्यावर क्लिक केलं, त्याची एरर गेली. आता सबस्क्राईब हा शब्द आला इथे, जो आपल्या चुकीचा दाखवला जातोय. त्यांनी सजेशन इथे दिले, त्याच्यावर क्लिक केलं, ही एरर गेली. पण इकडे पहा, इथे एक एरर आली. ही एरर कशाची आहे तर ही ग्रामरची आहे. निळी डबल लाईन जेव्हा येते ती ग्रामरची एरर असते. तर इथे काय ग्रामर चुकले तर इथे स्पेस चुकलेली दिसते. आपण इथे त्याच्यावर क्लिक केलं तर ती एरर जाईल. तर असं ग्रामर चेक आणि स्पेलिंग चेक इथून होतं. पुन्हा कॉम्प्युटर हा शब्द लिहिला. आता इथे ट्रेसर्स असा ऑप्शन आहे. हे ऑप्शन काय आहे तर पर्यायी शब्द किंवा पर्यायवाची शब्द असा आहे. तर मी आता हे सिलेक्ट केलं, क्लिक केलं तर ह्या कॉम्प्युटरला पर्यायी शब्द इथे दिलेले. Processor, CPU, mainframe, PC, laptop, notebook वगैरे वगैरे. तर कॉम्प्युटरशी संबंधित असे शब्द त्यांनी इथे दिलेले आहेत. तर असं हे पर्यायवाची शब्द आपण इथून पाहू शकतो. तर हे झालं पर्यायवाची. त्याच्यानंतर इथं वर्ड काउंट आलेलं आहे. हे दोन मी पॅरेग्राफ घेतले आणि हे पॅरेग्राफ घेतल्यानंतर मी इथे क्लिक करतो. इथे क्लिक केल्यानंतर हे वर्ड काउंट असा ऑप्शन आहे. पहा, पेजेस किती आहेत तर पेज 1च आहे, एकच पेज आहे आपल्याकडे. हे आता आपण ओपन केलेलं एकच पेज आहे. वर्ड्स किती आहेत त्याच्यात तर 94. कॅरेक्टर्स विदाऊट स्पेसिंग, स्पेस याच्यात पकडलेलं नाही. कॅरेक्टर जे आहेत ते 442 आहेत, 442. कॅरेक्टर्स विथ स्पेस, स्पेस पकडून किती कॅरेक्टर आहेत तर 533. आणि पॅरेग्राफ किती आहेत तर पॅरेग्राफ इथे 3 म्हटलेले आहेत. पहा, 3 म्हटलेले आहेत. आपल्याला तर इथे दोनच दिसतात की नाही. 3 पॅरेग्राफ का म्हटलेले आहेत तर इथे एक आहे ना कॉमा आलेला आहे खाली. हा पॅरेग्राफ संपल्यानंतर इथे एक कॉमा आलेला आहे आणि तो कॉमा पाहायचा असेल तर होममध्ये जातो आणि याच्यावर क्लिक करतो.
हे पहा, इथे हा कॉमा आलेला आहे, दाखवतो इथे. हे पहा, कॉमा आलेला आहे इथे आणि त्यामुळं पॅरेग्राफ 3 दाखवले जात आहे. तर काउंट वर्डमध्ये आहे आपण. पॅरेग्राफ 3 आहेत, ते 3 का आले ते तुम्हाला सांगितलं मी, कारण आपल्याला दिसताना इथे 2च दिसत आहेत. लाईन्स किती आहेत? लाईन्स पहा, लाईन्स पण 8 दाखवते तो. इथे तो आपल्याला ज्या दिसतात त्या किती आहेत? 1 2 3 4 5 6 आणि इथे 7 आणि ही 8, अशी 7वी लाईन ब्लँक आहे आणि ही 8, अशा 8 लाईन्स इथे आलेल्या आहेत. तर हे वर्ड काउंट ही सोय इथे आहे. जर तुम्हाला कधी अशी गरज पडली तर आपल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये वर्ड चेकिंगसाठी हे ऑप्शन रिव्ह्यू मेनूमध्ये आहे, हे लक्षात ठेवा, म्हणजे कधी गरज पडली तर हे वापरता येईल तुम्हाला. आता इथे रीड लाऊड असं आहे, तर मी आता इथे कर्सर आणतो आणि त्या ऑप्शनवर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर हे असं लाऊडली मोठ्याने वाचायला सुरुवात करेल. मी क्लिक करत आहे.
Video provides a powerful way to help you prove your point. When you click online video, you can paste in the embed code for the video you want to add. You can also type a keyword to search online for the video that best fits your document. To make your document look professionally produced, Word provides header, footer, cover page, and text box designs that complement each other.
अशा प्रकारे आपण हे पाहिलं, आता ऑनलाईनच पाहिलं. तर हे रीड लाऊड स्पीच आणि हे ऑप्शन जे आहे ना, हे काही लेटेस्ट व्हर्शनमध्येच आहे, सर्व व्हर्शनमध्ये हे नाही आहे. पुढील ग्रुप आहे असेसिबिलिटी, प्रवेश योग्यता. तुमची फाईल किंवा डॉक्युमेंट शक्य तितके प्रयोगयोग्य आहे की नाही याची पडताळणी असेसिबिलिटी चेकर किंवा प्रवेश योग्यता तपासक करत असतो व 3 प्रकारे आपले मत मांडत असतो. एरर सांगतो, दुसरं म्हणजे रूल्स सांगतो आणि तिसरं टिप देतो. तर एरर किंवा चुका साधारण काय असू शकतात? फाईलमधली सामग्री अपंग व्यक्तीस वापरण्यास खूप कठीण आहे किंवा अशक्य आहे. नियम काही लावले जातात. फाईलमध्ये मांडलेल्या काही गोष्टी असतील तर त्याचे निराकरण करणे आवश्यक आहे का? तसेच सर्व नॉन टेक्स्ट मजकूर अल्टेक्स्टचा म्हणजेच इमेज किंवा फाईल एक्सटेन्शनचा वापर केला आहे का, करायला पाहिजे का, असे काही नियम सांगितले जातात.
तसंच काही टीप पण दिल्या जातात. जसं आता इथे डेटा सादर करण्यासाठी टेबल आवश्यक असेल तेव्हाच वापरा. हा डेटा आहे समजा तुम्ही, आणि इथे एक टेबल मांडलेले, ह्या डाटाला अनुषंगून ह्या टेबलची आवश्यकता आहे का, असेल तरच हा टेबल मांडा, ना अन्यथा मांडू नका. अशा काही सूचना हा प्रवेश योग्यता तपासक करतो. आता पुढचा ऑप्शन अल्ट टेक्स्ट. अल्ट टेक्स्टसाठी आपण ही एक इमेज घेतलेली आहे. ही जी इमेज आहे त्याचे विश्लेषण प्रत्येकजण वेगवेगळे करू शकतो. जर एखाद्या व्यक्तीला कमी दिसत असेल किंवा अंध व्यक्ती असेल तर त्यासाठी या इमेजचे वर्णन करून सांगितले पाहिजे, म्हणजेच या इमेजच्या खाली माहिती दिली पाहिजे. आता ती द्यायची माहिती द्यायची म्हणजे नेमकं काय करायचं, आपण इथे क्लिक करूया. हे क्लिक केलं, हे इथे ॲक्टिव्ह झालं आणि आता मी आणि इथे जनरेट करतो एक माहिती. इथे जी माहिती आली ती मी आता कॉपी करतो, इथे पेस्ट केली इथपर्यंत ठीक आहे, परंतु आता पुन्हा आपल्याला हे ठळकपणे दिसावी म्हणून आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे की नाही, तर त्यासाठी आपण हे मोठं केलं अक्षर आणि बोल्ड केले, तर हे दाखवणं गरजेचं आहे अशा वेळी. दुसरा काय मार्ग असू शकतो, तर स्क्रीन रीडर म्हणजेच स्क्रीन वाचक याने त्या इमेजचे विश्लेषण करून सांगितले पाहिजे, जेणेकरून वापरकर्ते वर्णन केलेल्या सामग्रीचा उद्देश आणि अर्थ समजू शकतात. पुढील ऑप्शन आहे नॅव्हिगेशन पान आणि त्यासाठी इथे आपण एक डॉक्युमेंट घेतलेलं आहे. हे डॉक्युमेंट वापरून आपण नॅव्हिगेशन पानचा अर्थ समजून घेणार आहोत. नॅव्हिगेशन पान म्हणजे हे एक मार्गदर्शक म्हणजेच गाईड म्हणून काम करते. डॉक्युमेंटमध्ये असलेल्या हेडिंगवर क्लिक करून हा मार्गदर्शक तुम्हाला इच्छित ठिकाणी नेऊन पोचवतो. आता इथे हे बुक आहे असं समजा तुम्ही, हे बुक आहे आणि त्याची ही अनुक्रमणिका आहे. फाईल टॅब अंतर्गत ह्या पेजवर जायचे, इथे कंट्रोल दाबून क्लिक करतो तर हे फाईल टॅब अंतर्गत ह्या टॉपिकवर इथं डायरेक्ट आला, म्हणजेच आपल्याला गाईड केलं. इथे आला हा कर्सर डायरेक्ट आणि आपल्याला दाखवलं तुम्हाला इथे यायचं होतं ते तुम्हाला इथे आणून पोचवतो. तर अशा प्रकारे हा नॅव्हिगेशन पान मार्गदर्शन करत असतो. आता आपण फोकस पाहणार आहोत. वाचक आणि लेखक कौशल्य सुधारण्यासाठी काही साधने वापरू शकतात. एकाग्रता आणि समज वाढवण्यासाठी मदत करू शकतात. शिक्षणासंबंधी साधनांची सूची देणे, लर्निंग डिसॅबिलिटी ज्यांना शिकण्यात जास्त असतानाही त्यांच्यात आवड निर्माण करणे. जसे शिकवताना तुम्ही पॉवर पॉईंटचा वापर करू शकता, म्हणजेच हे जे टेक्स्ट आहे हे तुम्ही पॉवर पॉईंटमध्ये दाखवू शकता. आता आपण इथे फक्त इथे फोकसवर क्लिक करूया. फोकसवर क्लिक केल्यानंतर हे टेक्स्ट ह्या स्वरूपात दिसायला लागलं पहा. तर हे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन जसं असतं ना त्याप्रमाणे आता आपल्याला हे दिसते, ह्या स्लाइड्समध्ये दिसते. हे जे आता टेक्स्ट दिसते आपल्याला इथे, हे टेक्स्ट सहज वाचण्यासारखं तर अजिबात नाही आहे, म्हणजे याची क्वालिटी फार खराब आहे असंही म्हणू शकता. किंवा ही जी इमेज आहे ही फार दूर आहे, त्यात काही फारसं कळत नाही आहे. तर हीच इमेज किंवा हे टेक्स्ट आपल्याला प्रेझेंटेबल दिसावं किंवा योग्य प्रकारे दिसावं सहजपणे, तर त्यासाठी काय करता येईल? तर आता मी इथे हे टेक्स्ट झूम करून दाखवणार आहे. आता हे टेक्स्ट वाचण्यासारखं दिसायला लागलं आपल्याला. ही इमेजसुद्धा क्लिअर दिसायला लागली. तर अशा प्रकारे हा फोकस करू शकता तुम्ही. अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर निरमाची जी जाहिरात आहे मुलीवरची, त्या समजा त्या जाहिरातीत अंतिम फोकस कशावर असतो? जाहिरात निरमाच्या पावडरची आहे तिथपर्यंत ठीक आहे, पण अंतिम फोकस त्या मुलीचा जो फ्रॉक असतो त्याची शुभ्रता आहे, त्या शुभ्रतेवर फोकस असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला आवश्यक असलेल्या गोष्टीवर फोकस करता येतो आणि तो फोकस करून दाखवला तर समोरच्या व्यक्तीला, म्हणजे मग तो प्रेक्षक असेल, तुमचा कस्टमर असेल, तो इम्प्रेस होऊ शकतो. तर आवश्यक त्या गोष्टीवर फोकस करा. ह्या ग्रुपमधलं शेवटचं जे ऑप्शन आहे ईज ऑफ ॲक्सेस. तर हे ईज ऑफ ॲक्सेस म्हणजे काय? तर ईज ऑफ ॲक्सेस, प्रवेश सुलभता. मायक्रोसॉफ्टने MS वर्डमध्ये काम करण्यासाठी अनेक सुविधाजनक टूल निर्माण केले आहेत. या ईज ऑफ ॲक्सेसमध्ये तुमच्या सुविधेसाठी अनेक वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. आवश्यकतेनुसार तुम्ही ते वापरू शकता. आपण याच्यावर क्लिक करून पाहूया. पहा, इथे हे वर्ड ऑप्शनचं एक डायलॉग बॉक्स ओपन झालेला आहे आणि यात आता आपण हे सिलेक्ट आहे, हे ईज ऑफ ॲक्सेस सिलेक्टेड आहे. यामध्ये अनेक प्रकारचे ऑप्शन्स दिलेले आहेत. ते यातले काही ऑप्शनच फक्त वापरात आहेत असं दिसते. तर तुम्हाला समजा keep accessibility checker running while work ते पाहिजे असेल तर याच्यावर क्लिक करा. Expand all headings when opening a document. तर अशा प्रकारे अनेक ऑप्शन्स आहे. इथे वापरलेल्या ऑप्शन्समध्ये सुद्धा पर्याय आहेत, तर ते आपण आवश्यकतेनुसार वापरू शकतो. असं आहे हे ईज ऑफ ॲक्शन. पुढील ग्रुप आहे लँग्वेज आणि ह्या लँग्वेजमध्ये पहिलं ऑप्शन आहे ट्रान्सलेट. तर ट्रान्सलेट हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. हल्ली तर सगळीकडे ट्रान्सलेशनची सुविधा उपलब्ध झालेली आहे. प्रत्येक वेबसाईटवर साधारण ही ट्रान्सलेटची सुविधा निर्माण झालेली आहे. त्यात मायक्रोसॉफ्टसुद्धा मागे नाही. मायक्रोसॉफ्टने आपल्या प्रत्येक ऑप्शनमध्ये, म्हणजे जसं एक्सेल आहे, एक्सेलमध्येही ही सुविधा ट्रान्सलेटची केलेली आहे, वर्डमध्ये पण केलेली आहे. ही सुविधा म्हणजे नेमकं काय आहे पहा, तर इथं ट्रान्सलेट सेक्शन किंवा ट्रान्सलेट डॉक्युमेंट असं आहे. तर याच्यासाठी आपण आता इथे एक टेक्स्ट घेऊया. टेक्स्ट घेतले हे आणि आता आपण ट्रान्सलेशनसाठी याचा विचार करूया. मी इथे हे दोन पॅरेग्राफ सिलेक्ट करतो आणि इकडे ट्रान्सलेट सेक्शन याच्यावर क्लिक करतो. तर इथे फ्रॉम इंग्लिश असं आले. हे आपलं जे डॉक्युमेंट आहे ते इंग्लिशमध्येच आहे, तर ते इंग्लिश जेवढं सिलेक्ट केलेलं होतं आपण तेवढं इथे आलेले. आपलं जर डॉक्युमेंट वेगळ्या इतर भाषेत असेल तर इथे क्लिक करा. इथे अनेक तुम्हाला ऑप्शन्स मिळतील लँग्वेजचे, ते सिलेक्ट करा. आणि पुढे दुसरं जे आहे ते कोणत्या भाषेत तुम्हाला त्याचं ट्रान्सलेशन करायचं आहे, तर इथे मराठी आलेले, इंग्लिश टू मराठी असं आलेलं आहे आपलं. हे पहिलं इंग्लिश आहे, इंग्लिश टू मराठी. तर इथे पण सुद्धा खूप ऑप्शन्स आहेत, इतर अनेक भाषांमध्ये तुम्हाला ट्रान्सलेशन करता येऊ शकतो. तर हे ट्रान्सलेशन जे झालेले आहे ते आपल्याला इथे कॉपी करायचं ऑप्शन आहे. तर असं हे ट्रान्सलेशन एका भाषेतून दुसऱ्या भाषेत करता येतं. Languages, language preferences, proofing language, इथे प्रेफरन्स लँग्वेज इंग्लिश दिलेली आहे आणि ॲड लँग्वेज इथे इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे ॲड लँग्वेजला जाऊन बदलू शकता, वेगळी ठेवू शकता. तर अशा प्रकारे हे लँग्वेज ऑप्शन आहे. पुढे जाऊया. कॉमेंट्स असं दिलेलं आहे.
तर ह्या कॉमेंट्ससाठी आपण हे टेक्स्ट वापरूया. पहिल्यांदा इथे कॉमेंट्समध्ये पहा काय काय आहे, new comments, delete, previous, next आणि शो कॉमेंट्स. आता आपण न्यू कॉमेंट्स पाहणार आहोत. त्याच्यावर क्लिक केलं तर इथे कॉमेंट्ससाठी टेक्स्ट मी घेतो. आता हे टेक्स्टच मी कॉपी करतोय आणि कॉमेंट्समध्ये टाकतो. हे पेस्ट झालं पहा, ही एक कॉमेंट झाली. दुसरी कॉमेंट्स आपण इथे टाकूया. इथे पण आपण design and choose new theme, new comments, त्याच्यावर गेलो, पेस्ट केलं तर ही दुसरी कॉमेंट झाली. अजून एक कॉमेंट टाकूया आपण. न्यू कॉमेंटवर क्लिक केलं, कॉपी पेस्ट. हे कॉमेंट लिहिलं मी. कॉमेंट इथं लिहिण्याऐवजी मी फक्त इथलंच टेक्स्ट इथे कॉपी करून टाकलेलं आहे. म्हणजे इथे आपण आपल्याला हवी ती कॉमेंट्स लिहू शकतो. हवी ती म्हणजे ह्या टेक्स्टच्या अनुषंगाने जे काही असेल, आपल्याला जे काही कॉमेंट्स लिहायचे असेल ती इथे लिहू शकता. तर अशा प्रकारे आपण आता 3 कॉमेंट्स इथे लिहिले आहेत. आणि आता हे सगळे ऑप्शन्स पहा तुमचे ॲक्टिव्ह झालेले आहेत. तर आता तुम्ही काय करू शकता, कॉमेंट्स नेक्स्ट करू शकता. नेक्स्ट म्हणजे ही पहिली कॉमेंट तुम्हाला दाखवली, पुन्हा नेक्स्ट केलं तर ही दुसरी कॉमेंट दाखवली, पुन्हा नेक्स्ट केलं तर तिसरी कॉमेंट दाखवली आणि प्रिव्हियसला जाऊ शकता तुम्ही. मागे गेलात, पुन्हा प्रिव्हियस, मागे गेलात. अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता. आणि शिवाय तुम्हाला कॉमेंट डिलीट करायची असेल तर आता ती कॉमेंट तुम्ही डिलीट करू शकता. हे पहा, इथली पहिली कॉमेंट जिथं कर्सर होता डिलीट झाली. इथे आला कर्सर आणि मग डिलीट केलं तरी डिलीट होते. तर अशा प्रकारे तुम्ही ॲड करू शकता, डिलीट करू शकता. आत्तापर्यंत प्रूफिंग, स्पीच, ॲक्सेसिबिलिटी, लँग्वेज आणि कॉमेंट्स एवढे ग्रुप ह्या रिव्ह्यू टॅबमधले पाहिलेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ इथेच आपण थांबवत आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये रिव्ह्यू टॅबमधले राहिलेले ग्रुप पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.